तर आताची मोठी बातमी समोर येते की गॅस दरवाढी विरोधात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. पुण्यात ठाकरे गटाने आंदोलन केलंय, त्याचीच आपण दृश्य पाहतोय. गॅस दरवाढीचा निषेध या आंदोलनात कर-, करण्यात येतोय. ठाकरे गटाचा आंदोलनाची दृश्य आपण पाहतोय. गॅस दरवाढी विरोधात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. आपण पाहतोय भाकऱ्या थापत तव्यावर भाकऱ्या थाप-, थापण्यात येत आहेत आणि पुण्यात असं अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. ठाकरे गटाचं आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये गॅस दरवाढीचा निषेध करण्यात येतोय. इथे आपण पाहतोय की सिलेंडरला आडवं झोपवण्यात आलेलं आहे आणि त्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि ठाकरे गटाकडून अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. भाकऱ्या थापत हे आंदोलन करण्यात येत आहे.